नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. मी आज आलेलो आहे आदिवासी दुर्गम भागातील मवेशी या आश्रमशाळेत. दुर्दैवाची बाब अशी की या आश्रमशाळेतील ईश्वरी धिंदळे या इयत्ता आठवीत शिकणाऱ्या मुलीचा कुष्ठरोग आणि काविळीने दुर्दैवी मृत्यू झालाय. यापूर्वी याच आश्रमशाळेत रवीना लहामटे या मुलीचा मृत्यू झाला होता. या मृत्यूची घटना झाल्यानंतर राजूर प्रकल्पाच्या माजी अध्यक्षा सुनिता भांगरे यांनी या प्रकल्प कार्यालयाला व्हिजिट केलेली आहे. मॅडम, प्रकल्प कार्यालयाला व्हिजिट केली, मुलींशी तुम्ही संवाद साधला, काय गंभीर बाबी आढळून आल्यात?
ही इयत्ता आठवीतली मुलगी आहे ईश्वरी धिंदळे म्हणून, तर तिचा काल मृत्यू झालेला आहे. तर तिला एक डिसेंबर जानेवारीमध्ये तिला कुष्ठरोग डिटेक्ट झालं होतं. त्याचबरोबर कावीळसुद्धा त्यात निघाली होती. परंतु यांनी अधीक्षक आणि हे मुख्याध्यापक असतील हे आश्रमशाळेमधले, तर हे दादा होते, त्या दादांनी त्या मुलीला मवेशीतल्या मुलीला PSC मवेशी ग्रामीण रुग्णालय त्या त्या ठिकाणी तिला दवाखान्यात नेलं. परंतु त्या दवाखान्यामध्ये तिचे पाहिजे तसे उपचार घेता न आल्यामुळं तिचा मृत्यू झाला, म्हणजे ओव्हरडोस झाला. मला एक सांगा, एक शासन एवढं आपलं खर्च करते ह्या शाळेसाठी, आपलंच जर लेकरू असतं तर एखादा आजार निघतो एखाद्या आपल्या लेकराला, तर आपण आई वडील हे असतात, ते आपण दुसऱ्या दवाखान्यामध्ये तिला नेत असतो. परंतु असं न करता तिला एकाच दवाखान्यामध्ये म्हणजे मवेशी त्या ठिकाणी दवाखान्यात फक्त तिची उपचार चालू केले. त्या उपचार दरम्यान तिचा मृत्यू झाला. खरं तर या ठिकाणी अधीक्षिका आहेत जगधने म्हणून, ह्या मुख्यालयाच्या ठिकाणी निवासी राहायचं त्यांचं काम असतं, परंतु त्या मुख्यालयाच्या ठिकाणी न राहता त्यांची शाळा सुटली की त्या घरी जातात. मुख्याध्यापक पण असेच करतात, आठवड्यातले फक्त 2-3 दिवस या ठिकाणी मुख्यालयाच्या ठिकाणी राहतात. पण मला एक सांगा, अधीक्षिका आणि अधीक्षक आणि मुख्याध्यापक यांची जबाबदारी आहे की आश्रमशाळेमध्ये मुलींच्या वसतिगृहामध्ये मुली आजारी पडतील किंवा मुलींना काय हवं नको ते पाहिजे तर अधीक्षकाचं काम असतं, परंतु असं न करता ते अधीक्षिका घरी जातात निघून.
मॅडम, खरं तर तुम्ही आता एक तास आतमध्ये विद्यार्थ्यांशी चर्चा केली, अनेक गंभीर बाबी समोर आलेल्या आहेत. प्रत्येक आजाराला विद्यार्थी स्वतः पॅरासिटामॉल खातात, अतिशय धक्कादायक बाब आहे. काय सांगाल या बाबतीत? खरं तर प्रत्येक आजाराची गोळी वेगळी असते आणि स्वतः हे विद्यार्थी आपापसात एकमेकांना ही गोळी देतात आणि आजारावर कुठेतरी मात करण्याचा प्रयत्न करतात. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटते?
हो, नक्कीच. आता विद्यार्थी मुलींशी मी चर्चा केली, कुठलाही आजार असो तर कुठल्याही आजारावर फक्त ह्या मुली एकमेकींना एकच गोळी देतात. म्हणजे असं नाही ना, कुठल्या आजार असो प्रत्येक आजारावर वेगवेगळ्या गोळ्या चालू देतात डॉक्टर, पण हे डॉक्टरला न विचारता फक्त या ठिकाणी एकच गोळी दिली जाते. विद्यार्थी या मुलीच देतात एकमेकीला गोळी. तर अधीक्षकाचं काम असतं ना की मुली आजारी पडल्या अधीक्षकीने गोळी द्यावी लागते. ह्या मुलींना जबरदस्तीने या ठिकाणी ह्या मुली दबावाखाली आहेत. समजा चौथीची मुलगी असे तिला 10-10 चपात्या जबरदस्तीने खायला लावतात, म्हणजे अतिशय दबावाखाली या ठिकाणी ही शाळा चाललेली आहे. मागे याविषयी मी आवाज उठवला होता, परंतु त्यात कुठलीही सुधारणा न होता जसं आहे तसंच आहे. एखादं लेकरू दगावतं, याला जबाबदार अधीक्षिका, मुख्याध्यापक आणि प्रशासन आहे. तर निश्चितच जोपर्यंत ह्या मुलीची दखल घेत नाही, जी काल घटना घडली त्या मुलीची जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत अधीक्षक, मुख्याध्यापक, अधीक्षिका यांना निलंबित करावे असे या ठिकाणी मी ATC Golait साहेब आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. आणि आपल्या PO madam आहेत, बोकडे मॅडम, यांच्याशी माझं बोलणं झालेलं की मॅडम तुम्ही ही घटना घडल्यानंतर आल्या का इथे? तर मॅडमनी सांगितलं की माझी मुलगी आजारी आहे, त्यामुळं मी याला गेलेले आहे, घरी गेलेले आहे.
मॅडम, खरं तर आदिवासी विभागासाठी स्वतंत्र 9% बजेट आहे. त्यातून आदिवासी विद्यार्थ्यांना राहणं खाणं असेल, अनेक विविध प्रकारचे खर्च केले जातात. मात्र राजूर प्रकल्पाअंतर्गत कुठेतरी विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या सोयीसुविधा याकडे दुर्लक्ष केलं जाते असं तुम्हाला वाटतंय का?
हो, निश्चित. खरं तर आदिवासींचं 9% बजेट हे मुलांसाठी असतं, परंतु त्याचा पुरेपूर वापर न होता मला तर वाटतं फक्त शिक्षकांच्या खिशातच हे पैसे खर्च होतात. फक्त हे चार्ज घेता की एवढे मोठे मोठे मुख्याध्यापक आहेत, अधीक्षक आहेत, फक्त चार्ज घेण्याचं काम करायचं बस एवढंच. बाकी जे आमच्या आदिवासी मुलांवर खर्च व्हायला पाहिजे होता तो खर्च होत नाहीये. ज्या मुलींना शिक्षणाच्या सुविधा असतात त्या या ठिकाणी मिळत नाहीयेत.
मॅडम,
आणि अतिशय या ठिकाणी मुलींशी मी या ठिकाणी चर्चा केली तर पूर्णपणे ह्या ठिकाणी मुली दबावाखाली आहेत. मुलींना काही मॅडमनी विचारायला गेल्यानंतर तर मॅडम बोलतात, अधीक्षिका मॅडम जगधने मॅडम बोलतात की काही सांगायचं नाही असं तसं, अशा मुली दबावाखाली आहेत.
मॅडम, 3 वर्षापूर्वी याच आश्रमशाळेमध्ये रवीना लहामटे या मुलीचा मृत्यू झाला होता. त्यानंतरही अनेक घटना घडलेल्या आहेत. कुठंतरी ही जी आश्रमशाळा आहे इथं लोकप्रतिनिधींचा वचक काही कमी वाटतोय का? तुम्ही तर अनेकदा येतात, परंतु इथल्या अनेक गोष्टी जैसे तेच दिसतात. या प्रकरणी काय सांगाल?
हो, या ठिकाणी 2 वर्षापूर्वी रमीला लहामटे म्हणून या ठिकाणी त्या मृत्यूची अशीच घटना घडली होती आणि आता ही दुसरी घटना आणि नाही तिसरी घटना आहे. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं आमदार असतील किंवा कोणी असतील, त्यांचं काम आहे इथे या ठिकाणी येऊन बघणे किंवा एखादी समिती नेमणे, तर असं या ठिकाणी कुठलंही होत नाहीये.
मॅडम, खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. ईश्वरी धिंदळेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आता तिची जी मृत्यू झाले तिच्या मृत्यूची चौकशी होण्याची तुमची मागणी आहे का?
हो, निश्चितच. जोपर्यंत ईश्वरी धिंदळे ह्या मुलीची चौकशी होत नाही तोपर्यंत अधीक्षिका, अधीक्षक आणि मुख्याध्यापक यांना निलंबित करावे अशी मी ATC साहेबांना या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि जोपर्यंत ह्या मुलीची चौकशी होत नाही तोपर्यंत हे मुख्याध्यापक आणि अधीक्षिका यांना निलंबित करावे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे.
या आहेत राजूर प्रकल्पाच्या माजी अध्यक्षा सुनीता भांगरे तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या. त्यांचं खरं तर akole मतदारसंघातील सर्वच आश्रमशाळांवर नियमित लक्ष असतं आणि आज या आश्रमशाळेतील ईश्वरी धिंदळे या मुलीचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू झाल्यानंतर मॅडमनी आणि akole टाईम्सच्या टीमने या ठिकाणी भेट दिली असता अनेक गंभीर बाबी या ठिकाणी उघडकीस आलेल्या आहेत. आता ईश्वरी धिंदळे हिच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी सुनीता भांगरे यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्याम सहानेसह मी अमोल शिर्के, मवेशी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.